भागुबाई चांगू ठाकूर विधी महाविद्यालयात रविवारी प्राचार्य सानवी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरमहाविद्यालयीन मूट कोर्ट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. रायगड जिल्ह्याचे माजी खासदार आणि संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात संशोधन स्पर्धेने झाली. त्यानंतर मूट कोर्ट स्पर्धेच्या पहिल्या फेरीला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी कायद्याचे सखोल ज्ञान, विवेकपूर्ण मांडणी आणि न्यायालयीन प्रक्रियेचे उत्कृष्ट प्रदर्शन करून उपस्थितांचे लक्ष वेधले. याप्रसंगी न्यायाधीश ऋषिकेश पाटील, न्यायाधीश ओमकार साने, संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर, व्हाईस चेअरमॅन YT Deshmukh, सचिव ST Gadde, प्राचार्य सानवी देशमुख, प्राध्यापक धनश्री कदम, सहाय्यक प्राध्यापक अर्चना खाडवे, ॲडव्होकेट राहुल घरत आदी मान्यवर उपस्थित होते. जे काम आपण निष्ठा आणि ध्येयाने करतो ते निश्चित यशस्वी होते. मीही एका सामान्य घरातून प्रवास सुरू केला, पण शिक्षण आणि प्रयत्नांच्या बळावर आज यशस्वी झालो. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवून परिश्रम केले तर नक्कीच यश त्यांच्या पावलांशी येईल, असे विचार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केले. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना न्यायव्यवस्थेतील तत्त्वांचे प्रत्यक्ष अनुभव मिळाले असून भविष्यातील न्यायाधीश आणि वकील घडवण्याचे कार्य BCT विधी महाविद्यालय करत असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.
म्हणजे सांगायचा उद्देश काय आपल्याला, मग शिक्षण क्षेत्रात मग ते तिथे उभं राहायचं नाही म्हणून हे कॉलेज आमच्याकडून घडलं. म्हणजे बाकी शाळा कॉलेज पण तुम्हाला माहिती आहे साधारणतः. तर ह्या पद्धतीनं आपल्या आयुष्यात काय टर्न येईल पत्ता नाही, पण जे काम आपल्याकडे येईल ना ते काम प्रामाणिकपणाने केलं, मन घालून केलं तर आपण नक्कीच यशस्वी होतो. अपेक्षा नसताना म्हणजे उद्योजक झालो. आज एक मोठा उद्योग महाराष्ट्रामध्ये थोडंसं आपलं नाव घेतलं जातं. आज एक आपल्या शैक्षणिक कामात काम करणारा, सामाजिक काम करणारा कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्र नाव घेतलं जातं. आता माझंच मी सांगायचं म्हणजे तुम्ही म्हणाल काय हा वेडा माणूस आहे, आपलं आपण स्वतः सांगतोय. पण हे सगळं करत असताना एकच उद्देश की आपल्या तरुणांनी, मुलांनी जे आता आपल्या ऋषिकेशनं सांगितलंय, आता मी ऋषिकेश म्हणतोय हा, जज पण नाही म्हणत, कारण तो वयान लहान आहे ना, आपल्याला शिकलेलं आहे ना, आई बाबा काय जज साहेब इकडे असं नाही बोलणार, तर तसं असतं. तर तशा प्रकारे आपल्याला त्याने आपल्याला सांगितलं त्याबद्दल मार्गक्रमण करा, 100% यश मिळेल. आपल्या कॉलेजला आता हे जे कॉम्पिटिशनमध्ये घेतल्या जातात अशाच कॉम्पिटिशन वेळोवेळी घेतल्या जातील. या कॉलेजमधून अतिशय उच्च दर्जाचे असे वकील होतील, सुप्रीम कोर्टामध्ये गाजवतील, न्यायाधीश होतील आणि त्यानंतर ह्या कॉलेजला एक मोठं असं नाव की जे महाराष्ट्रात प्रसिद्ध असं एक लॉ कॉलेज, कारण का आता इथं 3 वर्षाचं कॉलेज आहे, 5 वर्षाचं कॉलेज आहे आणि LLM पण आहे. आमचा हा माझा भाचा हा इथं याच याच्यामध्ये LLB झाला. LLB झाल्यानंतर मला म्हणे, ॲडव्होकेट राहुल खरत मला म्हणे लंडनला ते शिकायला LLMला. अरे म्हटलं LLB झालेले हे आपल्या बॅरिस्टर AR Antule, तुम्हाला ते बॅरिस्टर होते ना, म्हटलं बॅरिस्टर झालेले लंडनला जाऊन इथं मुख्यमंत्री झाले तरी सामाजिक काम करणारा माणूस त्यांना हरवू शकतो. तू तितक्या लांब जाशील तिथं काय नक्की का अभ्यास करशील, किती करशील समजत नाही. पण तो गेला आणि तिथं LLM होऊन आला. म्हणजे मला वाटलं की हा आपला माणूस लंडनला जाऊन सुद्धा चमकू शकतो. म्हणजे अशा पद्धतीनं पाहायला गेलं. सुनक नावाचे आपले प्राईम मिनिस्टर गेले ना लंडनला, तर आपलं लंडन आपल्यापेक्षा भारी नाही. आपल्यावर त्यांनी इम्प्रेशन इतकं भारी पाडलं की गोरे लोक म्हणजे फार हुशार, गोरे लोक म्हणजे फार त्यांच्याकडे काहीतरी असतं, तसं काही नाही.
I sincerely grateful to the opportunity to serve as a judge in this moot court competition. I seen the fluency, the hard work they have taken by the participants. Though the runner-up team is second in this competition, but that does not mean that they are the losers. But they have the opportunity to extend their qualities and skill. They are also the winners actually. Please have the clap for them. It is a great pleasure to be here, and I would like to continue to come here for the lectures also, if the committee allows me. The moot court competition is much more than the just a contest. It is not a just contest. It is your sharpened to skill, and it is a practice session. As we say, ki when you have the big sweet in the practice, then you will lose the less blood in the war. So it is a practice session. It is a cricket session in the net. So when you go in the actual courts, and you will find that the various advocates have no that much of skills to present their case. But I saw such type of student here, the Virat Kohli's and what we say the Smriti Mandhanas here. So they are actually doing this. Though we are asking the question, they are at this stage of 4th or 5th year of this education in the law, it is not expected to have such type of confidence, but they are really confident, and they are the representing the whole college. So I must again congratulate the teachers, the principals, and the Thakur sir to providing such type of education to these students.
सर्वांचे मी आधी सर्वात प्रथम मी ऑनरेबल चेअरमन सरांचे आभार मानतो, तसंच देशमुख सर, गर्दे सर, तसंच आदरणीय न्यायाधीश साने सर, आदरणीय प्रिन्सिपल देशमुख मॅडम, आदरणीय टीचर चौगुले मॅम, गुप्ता मॅम, या सर्वांचं मी सर्वात मनापासून आभार मानतो की मला इथं बोलून त्यांनी माझा सत्कार केला आणि कौतुकांचा जो वर्षाव झाला आहे त्याच्याने मी ओथंबून निघालो. त्याच्यासाठी सर्वात आधी मी सर्वांचे आभार मानतो.
खरं तर आज जे मला यश मिळाले हे कधीच असं एकट्याचं यश नसतं. ॲक्च्युली माझी जर्नी सुरू झाली ती माझ्या गावापासून. मी मूळ राहणार चुंचाळे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझे दोन्ही आईवडील शेतकरी आहेत. मी शेतकरी कुटुंबात जन्मलेला व्यक्ती आहे. त्यानंतर मी पण तुमच्या बाकी विद्यार्थ्यांसारखाच आहे, बाय ॲक्सिडेंटली लॉयर. म्हणजे एक व्हायचं होतं डॉक्टर, परंतु CETला कमी मार्क मिळाले. मग करायचं काय, मग आता बघू, काका लॉयर होते, मग काकांनी पण गायडन्स दिलेलं की तू ये, आपण तू लॉचं करू शकतो. त्यांनी सजेशन दिलं, पण असं काही मनात नव्हतं. पण मग आता माझी जर्नी सुरू झाली. खरं सांगायला बघितलं तर मी आमच्या वेळेपासूनच लॉची CET सुरू झालेली आणि लॉ करायचं ठरवलं, म्हणजे असं फिक्स नव्हतं, पण लॉची CET मी देऊन ठेवली होती आणि लॉची CET दिली आणि त्याच्यात चांगला स्कोअर मी मिळाला. मग आता मिळाला स्कोअर, मग आता ग्रामीण भागातला विद्यार्थी असल्यामुळे आपल्या मनात काय असतं की हा पुणे शिक्षणाचं माहेरघर आहे, पुण्यात जायचं का शिकायला, की मुंबईला GLCचं खूप नाव आहे, पुणे लोकांकडून ऐकतो आपण GLC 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 Pune. मग काय करायचं? त्यात असं झालं माझ्याकडून की मी एकही राऊंड भरला नाही, कुठलं कॉलेजच भरलं नाही, तिन्ही राऊंड संपले, काही कळत नव्हतं लॉ करायचं आहे की नाही करायचं आहे. पण नंतर मी लॉ कॉलेजचे नंतर काकांनी मला सांगितलं, तू असं कर, तू पनवेलला आपल्या इथं खूप चांगलं कॉलेज आहे, तू ये, इथं एक्सपिरियन्स घे, माझ्याकडे तुला वकिलीचं पण ज्ञान मिळेल, त्याच्यामुळे तू पनवेलला ये, एकदा कॉलेज बघ, तुला ॲडमिशन घ्यायचं असेल तर घे, नाही तर नको घेऊ. नंतर मला काकांनी इकडे बोलून घेतलं, मी पनवेलला आलो, मी कॉलेज बघितलं, मी थोडं चौकशी केली पनवेल कोर्टात वगैरे. नंतर मग काय करायचं आता, मॅनेजमेंट कोटाचे राऊंड तर संपले होते, पण कॉलेज तर हेच पाहिजे होतं, कारण कॉलेज आवडलं होतं मला. पण तिथं माझा फर्स्ट पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आदरणीय चेअरमन सरांसोबत आला मला. मग मी त्याच्यात नंतर मला आठवतं की सोमवारचा दिवस होता, मी आणि माझे काका ॲडव्होकेट RK Patil sir जे आज इथं प्रेझेंट आहेत, मी त्यांच्यासोबत
आज तुम्ही यायचं नाही पुढे.
मला आठवतं की मग मी सरांच्या बंगल्यावर गेलेलो की सर आता 3 राऊंड तर संपलेत, मला मॅनेजमेंट कोटामधून ॲडमिशन घेऊन द्या. सरांनी विचारलं मला, हे केलं, चौकशी केली सरांनी, आणि सरांनी मला मॅनेजमेंट कोटामध्ये बाहेर आपण जर बघितलं पुण्याचे लॉ कॉलेजेस मॅनेजमेंट कोटामधून ॲडमिशन करण्यासाठी भरपूर सारे डोनेशन चार्ज करतात, परंतु सरांनी माझ्याकडून एक्स्ट्रा एकही रुपया न घेता माझं मॅनेजमेंट कोटामधून ॲडमिशन करून दिलं. हा माझा सरांशी पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट होता. नंतर मी कॉलेजला यायला सुरुवात झालो. त्याच्यानंतर कॉलेजला आणि सरांनी मला सांगितलेलंच की आता कॉलेजला देतो ॲडमिशन, पण तुला आता डिसिप्लिन दाखवावी लागेल, म्हणजे चांगला उत्तम चांगला वकील हो. त्याच्यानंतर माझा सर कॉलेजचा प्रवास सुरू झाला. कॉलेजमध्ये मला खूप चांगले शिक्षक भेटत गेले. सर्वात आधी तर आमचे प्रिन्सिपल होते गावकर सर. गावकर सर खूप स्ट्रिक्ट होते, खूप डिसिप्लिन, आणि कधी कधी असं वाटायचं की आपण काय विचार करून आलो की शहरात आलो, कॉलेजला आलो, मस्ती करू, पण इथं तर आपल्याला डिसिप्लिनमध्येच राहावं लागतंय. पण आता कळतं त्या डिसिप्लिनचा एक फायदाच झालाय मला. तर first point of contact Gaonkar सरांसोबत होता. गावकर सरांकडून खूप शिकायला मिळालं. ते खूप स्ट्रिक्ट होते, त्यांना वक्तशीरपणा खूप आवडायचा. त्याच्यानंतर कॉलेजला खूप चांगले टीचर मिळत गेले. संध्या मॅम असतील, सरिता मॅम असतील, त्याच्यानंतर दीपाली बाबर मॅम असतील, त्यांच्याकडून खूप शिकायला मिळालं.